व्यक्तिमत्वाला समृद्ध करणारा महिना, कर्मातून लाभ देणारा. समस्याओं का सामना धैर्य एवं साहस के साथ करोगे तो सफलता अवश्य मिलेगी. उनसे भयभीत हो जाओगे तो छोटी समस्या बड़ी हो जाएगी. प्रश्न येतच असतात, तो आयुष्याचा एक भाग आहे. ही बाब वृश्चिक राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण तुमची रास ही जलतत्वाची तर राशी स्वामी मंगळ म्हणजे अग्नितत्वाचा ग्रह आहे. त्यामुळे प्रचंड मोठा संघर्ष घेऊन तुम्ही तुमच्या स्वतःच्या आतमध्ये तो सुरू असतो आणि या समस्या येणार आहे त्याचा सामना करून तुम्हाला प्रगती करायची असते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार करतो तेव्हा राशीस्वामी आणि राशीवर दृष्टी टाकणारे ग्रह महत्त्वपूर्ण ठरतात. तुमच्या राशीवर राशीस्वामी मंगळ व गुरुदेव या दोघांची दृष्टी आहे. याशिवाय शनिदेवांची दृष्टी देखील तुमच्या राशीवर आहे. त्यामुळे या महिन्यात शनिदेवांचे परिश्रम, गुरुचं ज्ञान आणि मंगळाचा अग्रेसिव्हनेस या तीनही बाबी तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये समृद्ध होणार आहेत. थोडक्यात हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व प्रगल्भ करणारा आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून ते तुमच्यासाठी कामत्रिकोण पूर्ण करीत आहेत. कामत्रिकोण म्हणजे भौतिक आयुष्य सुखसमाधानाने जगणं, आपल्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करणं, आर्थिक लाभ प्राप्त करणं, त्यासाठी परिश्रम करणं होय.
या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्यामध्ये देखील स्वतःमध्ये जाणवणार आहेत. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तेथून तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण करीत आहे. चतुर्थ स्थानातील शनिदेव तुम्हाला बुद्धिमत्तेने परिश्रम करायला सांगतात. परिश्रम तुम्ही करतच असतात, परंतु त्यामध्ये स्मार्टवर्क वाढवा आणि विश्रांती घ्या असा सल्ला तुम्हाला शनिदेव देत आहेत. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश देखील आहे. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की ते तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. त्यांनी तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण केलेला आहे. तसंच बुध आणि शुक्र हे दोन्ही ग्रह तुमच्या कर्मस्थानात विराजमान असून लक्ष्मीनारायण योग निर्माण करीत आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर आहे, ज्यामुळे वास्तू सौख्य, वाहन सौख्य, वास्तू व वाहनापासून सौख्य असे अनेक शुभ अनुभव या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. कळत नकळत शिक्षणात थोडासा अडथळा निर्माण होणं किंवा अभ्यासापेक्षा इतर बाबींकडे तुमचं जास्त लक्ष जाणं असा प्रकार होऊ शकतो. याशिवाय काही जातकांच्या आयुष्यात नवीन मित्र किंवा मैत्रीण येणं, त्यामुळे देखील अभ्यासाकडे दुर्लक्ष होणं हा विभाग समोर येत आहे. म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. आपलं संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करा. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. जे वृश्चिक जातक फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ विशेष यशाचा असून मेकॅनिकल किंवा मॅनेजमेंट क्षेत्रासाठी सामान्य यशाचा, टेक्निकल क्षेत्रासाठी उत्तम यशाचा असा आहे. तुम्हीही बनू शकता उत्तम ज्योतिषी. मनुष्य जन्माला आल्यानंतर काही वर्षातच त्याला त्याचं शिक्षण, नोकरी, लग्न, वैवाहिक आयुष्य, जोडीदार, संतती या साऱ्या गोष्टी जाणून घेण्याची, समजून घेण्याची सोय ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी करून ठेवलेली आहे. आणि त्यामुळेच आज लाखो लोक ज्योतिषशास्त्राचा व्यवसाय सन्मानाने करतात. या शास्त्रावर करोडो लोकांचा विश्वास आहे. तुम्ही देखील कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी शास्त्र समजल्यानंतर सांगू शकता. अर्थात प्रत्येकाच्या आयुष्याचा GPS सांगणारं शास्त्र अस्तित्वात आहे.
हे शास्त्र काय आहे ते सांगण्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत एक विशेष कार्यशाळा. आणि हो, फी फक्त 500 रुपये. चला तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि बना उत्तम ज्योतिष. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात वृश्चिक जातकांचे आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू शांतपणे कारवाया करतील, जेणेकरून तुम्हाला त्रास व्हावा आणि तुम्ही आपल्या ध्येयापासून विचलित व्हावे असा त्यांचा प्रयत्न राहील. म्हणून त्यांच्याकडे तुम्ही संपूर्णपणे दुर्लक्ष करा. आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी योग्य राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणारे वृश्चिक जातक या महिन्यात बऱ्यापैकी बुद्धिमत्तेने कार्य करतील किंवा ज्याला आपण स्मार्ट वर्क म्हणतो किंवा त्या पद्धतीने कार्य करतील. तसंच नोकरी करत असताना देखील एखादा छोटा मोठा व्यवसाय सुरू करावा अशी भावना तुमच्या मनात निर्माण होईल. त्या दृष्टीने योजना देखील आखतील. व्यावसायिक वृश्चिक जातकांसाठी देखील काळ उत्तम म्हणता येईल. व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने, व्यवसाय स्थैर्याच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक आहे. व्यवसायात बऱ्यापैकी उंची तुम्ही गाठणार आहात. मात्र जोडीदाराशी कारण असताना किंवा नसताना देखील वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही, ज्यामुळे घरात सौम्यता टिकवून ठेवणं ही या काळातील तुमची प्राथमिक जबाबदारी राहील. ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या केंद्रस्थानात अनेक ग्रह विराजमान आहे. केंद्रस्थानामध्ये असलेले ग्रह शुभ फळं देतात, म्हणजे त्यांच्या फळं देण्याच्या क्षमतेत कुठेतरी वृद्धी झालेली असते, म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे तुमचे राशी स्वामी, तुमचे पंचमेश हे दोघं केंद्रस्थानात आहे. याशिवाय शनिदेव, बुध आणि शुक्र हे तीन ग्रह देखील केंद्रस्थानात विराजमान आहे. थोडक्यात महत्त्वपूर्ण असलेले 5 ग्रह तुमच्या केंद्रस्थानात आहे. त्याचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या कर्मस्थानात बुध आणि शुक्र हे दोन ग्रह विराजमान आहे. पुढे बुध ग्रह वक्री होऊन कर्क राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहे, तर शुक्र ग्रह 25 ऑगस्ट रोजी लाभस्थानात प्रवेश करणार आहे. हे दोन्ही ग्रह तुमच्या कर्माच्या दिशेने योग्य पाऊलवाट निर्माण करतील.
बुध ग्रह वक्री झाल्यावर प्रबळ होऊन तुमच्यासाठी भाग्यवर्धक ठरेल, तर शुक्र ग्रह लाभवर्धक ठरेल. या दोघांची अट केवळ एकच राहील की सुरुवातीला तुम्ही योग्य कर्म करा, तेव्हाच ते तुम्हाला लाभ प्रदान करू शकतील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा काळ बऱ्यापैकी लाभदायक म्हणता येईल. विशेषतः महिन्यातील शेवटच्या आठवड्यात तुम्हाला विशेष लाभ प्राप्त होऊ शकतो. लाभाच्या अनेक संधी निर्माण होऊ शकतात. या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांचा या महिन्यात नोकरी व व्यवसायासाठी बऱ्यापैकी मोठा खर्च होताना दिसत आहे. याशिवाय कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करताना दैनंदिन जे खर्च लागू असतात त्यावर तुमचा खर्च होताना दिसत आहे. सोबतच या काळात एक विशिष्ट प्रकारचा तणाव जाणवेल. मात्र एक बाब लक्षात घ्या, तणाव घेऊन जगातील कोणताही प्रश्न सुटत नाही. झोपताना मस्तपैकी ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जाप करा, त्याने तुम्हाला शांत झोप लागू शकेल. तणाव देखील कमी होईल. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी 10, 19 आणि 27 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर 7, 17 आणि 25 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्याचा विचार केला असता शनिदेवांचं वक्री गोचर सुरू आहे. परिणामी या काळात त्यांचं बळ वाढलेलं असेल. अशा काळात शनिदेवांचे मंत्र लाभदायक ठरतात. त्यामुळे प्रत्येक राशीसाठी मी शनिदेवाचे काही मंत्र देत आहे. दररोज त्या मंत्राचा जाप करावा. त्यानुसार वृश्चिक जातकांसाठी ओम छायापुत्राय नमः, ओम शर्वाय नमः, ओम शरतुणी धारिणे नमः हे मंत्र सुचवण्यात येत आहे. त्याचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.